नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय मसूर डाळीची खिचडी, एकदम स्वादिष्ट, एक नंबर चवीची तयार होते. चला तर पाहूया कशी बनवली आहे. इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये 1 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत, कुठलेही तांदूळ घ्या. त्यामध्ये अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ तांदूळ छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी स्वच्छ असे डाळ तांदूळ धुवून घेते आहे. धुवून झालेले आहेत, त्याला बाजूला ठेवूया. आता गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुपाची फोडणी करणार आहोत आपण. तुपाची फोडणी एकदम जबरदस्त लागते खायला, खूप मस्त टेस्ट येते, फ्लेवर खूप छान येतो ह्याचा. यामध्ये आता आपण 1 चमचाभर मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये आता आपण मिरच्या घालणार आहोत. उभ्या चिरून मिरच्या घालायच्या आहेत, उभी चीर पाडलेली आहे मिरच्यांना आणि याची खमंग अशी फोडणी करून घ्यायची आहे. चांगल्या तळू द्यायच्यात मिरच्या तुपामध्ये. त्यामध्ये आता कढीपत्ता सुद्धा घातलेला आहे. मिरची आणि कढीपत्ता छान तळून काढायचा आहे फोडणीमध्ये. आता एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यात घालून घेऊया. कांदा, मिरची आणि कढीपत्ता छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त असं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. ही पेस्ट सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला, त्यातला कच्चेपणा जायला हवा. एखाद मिनिटभर आपण याला परतून घेऊया. मस्त सुगंध येतोय तुपाचा. आता या स्टेजवरती आपण घालणार आहोत 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर याच्यासोबत घालायचा आहे आपल्याला एक मोठा बटाटा सोलून नंतर बारीक फोडी करून घेतलेले आहेत. यात आता आपण घालणार आहोत एक छोटी वाटी मटार. घरात ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यात घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही या खिचडीमध्ये घालू शकता. खूप टेस्टी लागते ही खिचडी या भाज्यांमुळे. यामध्ये आता हळद घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. गरम मसाला 1 चमचाभर घालायचा आहे आणि याला आता छान असं मिक्स करून घेऊया. खूप सुंदर दिसतंय, रंगीत लाल, हिरवा, पिवळा रंग खूप छान दिसतंय हे सगळं. याला असं परतून घेतलं म्हणजे चव द्विगुणित होते. याला असं 3 मिनिटं तरी परतून घ्या. नंतर हे जे तांदूळ डाळ धुवून ठेवले होते ते यामध्ये घालून घेऊया.
सगळे डाळ तांदूळ यामध्ये मी घालते आहे आणि याला पुन्हा आपल्याला 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. गरम करून घेतलेले आहेत हे डाळ तांदूळ. मस्त फ्लेवर येतो तुपाचा ह्या खिचडीमध्ये. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे. 1.5 वाटी डाळ तांदूळ होते म्हणून 3 वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 शिट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. खूप छान सुगंध दरवळत होता. शिट्टी झाली कुकरची की खूप छान सुगंध दरवळत होता. आता याची शिट्टी आपण वरती करून घेऊया. सगळी हवा काढून घेतलेली आहे आणि बघा काय मस्त आपली खिचडी शिजलेली आहे. मस्त सुगंध दरवळतो आहे आणि एकदम गरमागरम अशी खिचडी तयार झालेली आहे. मऊसूत खिचडी तयार झालेली आहे. तर ही खिचडी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये लोणचं, काकडी आणि पापड याच्यासोबत ही खिचडी आपण सर्व करूया. थंडीमध्ये गरमागरम अशी खिचडी खूप मस्त लागते. recipe आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि या खिचडीवरतून आता आपण घालणार आहोत साजूक तूप. तूप खाल्लं की रूप येतं म्हणतात. चला तर मग आजच बनवा एकदम स्वादिष्ट गरमागरम मसूर डाळीची खिचडी. Bye bye.